26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. 26 जानेवारी हा भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी भारत प्रजासत्ताक बनला. 26 जानेवारीचे ऐतिहासिक महत्त्व. 26 जानेवारी 1930 रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने पूर्ण स्वराज्याचा ठराव जाहीर केला. त्या दिवसापासून 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्याच्या प्रतिज्ञेचा दिवस मानला जाऊ लागला. 26 जानेवारी 1950. 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान लागू झाले. भारत लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संविधानाची रचना करण्यात आली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती झाले. प्रजासत्ताक दिनाचे उत्सव. दिल्लीतील कर्तव्यपथ, पूर्वी राजपथ, येथे भव्य संचलन, परेड होते. राष्ट्रपती ध्वज फडकवतात आणि राष्ट्राला संबोधित करतात. विविध राज्यांच्या झांक्या, लष्करी शक्तीचे प्रदर्शन होते. शाळा, महाविद्यालयांत ध्वजारोहण व सांस्कृतिक कार्यक्रम होतात. 26 जानेवारीचा संदेश. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय. संविधानाचे पालन व नागरिक म्हणून कर्तव्याची जाणीव.